सर्व मराठी जनांसाठी आणि विशेषतः अमरावतीकरांसाठी आनंदाची बातमी. Amravati चे सुपुत्र भूषण गवई आज सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार आहेत.
मैं
मैं भूषण रामकृष्ण गवई,
जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूँ,
जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूँ,
सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूँ
सत्यनिष्ठा से प्रतिज्ञा करता हूँ
कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति
सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा
तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से
तथा मैं सम्यक प्रकार से और श्रद्धापूर्वक तथा अपनी पूरी योग्यता, ज्ञान और विवेक से
अपने पद के कर्तव्यों का
अपने पद के कर्तव्यों का
भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना पालन करूंगा
भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना पालन करूंगा
तथा मैं संविधान और विधियों की मर्यादा बनाए रखूंगा।
तथा मैं संविधान और विधियों की मर्यादा बनाए रखूंगा।
तर पुन्हा एकदा मराठमोळे सरन्यायाधीश पदभार त्यांनी स्वीकारला, शपथ घेतलेली आहे. भूषण गवई यांनी आज सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. तर हे भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून भूषण गवई यांनी आज शपथ घेतली. तर 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत भूषण गवई यांचा कार्यकाळ राहील. त्यामुळे पुन्हा एकदा मराठमोळे सरन्यायाधीश पदभार त्यांनी आज स्वीकारला आहे. यासाठी गवई यांचा परिवार राजधानी दिल्लीमध्ये पोहोचला. शपथविधी सोहळा त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. हे दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतोय. शपथविधी सोहळा संपन्न झाला, त्यावेळी गवई यांचे कुटुंबीय सुद्धा उपस्थित होते. भूषण गवई हे भारताचे 52वे सरन्यायाधीश आहेत. याआधी त्यांच्या महत्त्वाचे काही निर्णय सुद्धा त्यांनी घेतले होते. त्यामुळे सर्व मराठी जनांसाठी आणि विशेषतः अमरावतीकरांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे Amravati चे सुपुत्र यांनी आज सरन्यायाधीश पदाची शपथ घेतलेली आहे. भूषण गवई यांनी भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली आहे.
माननीय राष्ट्रपति महोदया, आपकी अनुमति हो तो समारोह का समापन किया जाए.
तर भूषण गवई यांचा जो कालावधी आहे तो 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत असणार आहे. त्यांचे काही महत्त्वाचे निर्णय आहेत, ते निर्णयसुद्धा जर आपण पाहिले, लक्ष घेतलं तर बुलडोजरची कारवाईसुद्धा अवैध आहे असा सुद्धा एक त्यांनी आक्षेप घेतला होता त्या निर्णयावरती. 2023च्या नोटबंदीला त्यांचा पाठिंबा होता. यासह अन्यही काही महत्त्वाचे निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. तर 23 नोव्हेंबर 2025 पर्यंत भूषण गवई यांचा कार्यकाळ राहणार आहे. भूषण गवई हे 52वे सरन्यायाधीश आहेत. सरन्यायाधीश भूषण गवई यांचा हा शपथविधी झाला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांना शपथ दिलेली आहे. शपथविधी सोहळा हा संपन्न झालेला आहे. या शपथविधी सोहळ्यासाठी, या सुवर्ण क्षणासाठी यावेळी गवई यांचे कुटुंबसुद्धा Amravati राजधानी दिल्लीमध्ये पोहोचले होते. त्या ठिकाणी हा शपथविधी सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला आहे. त्यामुळं महाराष्ट्रासाठी एक महत्त्वाची आणि गौरवास्पद बाब समोर आली आहे की पुन्हा एकदा सरन्यायाधीशपद हे आता मराठी माणसाकडे आलेलं आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांचा शपथविधी झालेला आहे.
जम्मू काश्मीरमधील कलम 370 हटवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय वैध ठरवणाऱ्या घटनापीठात त्यांचा समावेश होता. इलेक्टोरल बॉन्ड योजना अवैध ठरवणाऱ्या घटनापीठात त्यांचा समावेश होता. SC आणि ST उपवर्गीकरणाला मान्यता देणाऱ्या खंडपीठामध्ये ते होते. या समुदायांमध्ये सुद्धा क्रिमिलेयरची आवश्यकता असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. 2023 मधल्या नोटबंदीचा निर्णय वैध ठरवणाऱ्या घटनापीठातही ते होते. ईडीचे संचालक संजय कुमार मिश्रा यांचा वाढीव कार्यकाळ त्यांनी अवैध ठरवला. कोणत्याही परवानगीशिवाय किंवा नोटीस दिल्याशिवाय एखाद्या व्यक्तीच्या मालमत्तेवरती बुलडोझर कारवाई करणं असंवैधानिक आहे, असा निर्वाळा त्यांनी 2024 मध्ये दिला. 2022 मध्ये 30 वर्षाहून अधिक काळ तुरुंगात काढल्यानं राजीव गांधी हत्याकांडातील दोषींची सुटका करण्याचा आदेश त्यांनी दिला.